विश्वगुरु संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांचं पायी पालखी सोहळा 2024 श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे निघाला असून 15व्या दिवशी नगर या ठिकाणी काल विसवलेला होता. काल समाधी सोहळा या ठिकाणी निवृत्तीनाथ महाराजांचा पार पडला आणि दुसऱ्या दिवशी त्याच जोमाने त्याच तेजाने हा सोहळा साकत या ठिकाणी प्रस्थान करत आहेत. रस्त्याने जाता जाता काही वारकरी या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहेत. काय सांगाल बाबा, कशा पद्धतीने आपण या ठिकाणी येऊन पोहोचलात आणि काय वाटतं तुम्हाला या पंढरपूरच्या वारीबद्दल?
खरं तर सांगायचं म्हणलं म्हणजे त्र्यंबकेश्वरून आम्ही 23 तारखेला पैदल यात्रा पंढरपूरच्या या मार्गे निघालो आहे. तरी आम्ही हा 150 ते 200 किलोमीटर हा अंतर पार करून मी आता अहमदनगरमध्ये रात्री पोहोचलो होतो आम्ही. तर अहमदनगर आल्यानंतर खरोखरच मला एक आठवण आली का आपण 9 जून 81मध्ये आर्मीमध्ये भरती झालो आणि ट्रेनिंग करण्यासाठी मी आर्मड कोर सेंटरमध्ये मी पोहोचलो. तर पोहोचल्यानंतर मी आज साधारण 18 वर्षाचं वयाचा असताना मी ट्रेनिंग पार केली आणि ट्रेनिंग पार केल्यानंतर मी जम्मू काश्मीर, राजस्थान, पंजाब वगैरे द्रास सेक्टर, टायगर हिल त्यापर्यंत मी आपली सर्व्हिस पार केली. पण सर्व्हिस 26 वर्ष नोकरी पार केल्यानंतर शेवटी मला हा आज एक पंढरपूरला जाण्याचा एक मौका मिळाला आहे. तर आम्ही या ट्रेनिंग करत असताना हे जी पंढरपूरची वारी जात होती, आम्ही या पंढरपूरच्या वारीकडे पूर्ण लक्ष देत होतो का हे दिवस आपल्याला कधी येतील, हे दिवस आपल्याला कधी येतील असं वाटत होतं. पण आज तो एक क्षण उजडला आहे आणि आम्ही सर्व पंढरपूरच्या मार्गे पैदल जात आहे. ज्यावेळेस त्र्यंबकेश्वरून निघालो होतो, मी आर्मीत पूर्ण सर्व्हिस करत असताना खूपच आम्हाला मेहनत घ्यावं लागते, पूर्ण एक्सरसाइज असो किंवा कामाबद्दल आम्हाला खूपच त्रास घ्यावा लागतो. तरी माझा पाय थोडासा फ्रॅक्चर झाला आहे, तरी पण मला एक इच्छा वाटत होती की मी ह्या वारीमध्ये पंढरपूरला पोचेल. पण मला पहिल्या दिवशी मी साधारण 20 ते 22 किलोमीटर अंतर पार केलं. अंतर पार केल्यानंतर पंढरीनाथाची कृपा, निवृत्तीनाथाची कृपा ही माझ्यावरती झाली आणि माझं हे दुखणं बंद झालं. आणि त्यानंतर मी हा 150 ते 200 किलोमीटरचा प्रवास अगदी आनंदाने पार केला. तरी माझी इच्छा आहे की मी 10 ते 11 ते 12 वर्ष मी अजून लगातार दरवर्षी येईल अशी माझी प्रकट इच्छा आहे. तरी माझे जोडीदार एक पोलीस <coughs> रिटायरमेंट झालेले आहे ठुबे साहेब, मी शिंदे साहेब, आम्ही दोघेही सगळे आर्मी रिटायर करून आमचं 60 वर्ष पार झालेले आहे. पण आम्ही दोघांनीही प्रण केला की ही जर वारी आमची पैदल पूर्ण आत्तापर्यंत झाली, ही पुढं पण ते निवृत्तीनाथ करतील, सक्सेस करतील. पण इथून पुढं आम्ही कोणतंही वर्ष हे टाळणार नाही. जोपर्यंत आपला सास आहे, जोपर्यंत आपली शक्ती आहे, ही पंढरीनाथ जोपर्यंत निवृत्तीनाथ आपल्याला बोलवतील पंढरपूरला, तोपर्यंत आपण ही वारी ही रेग्युलरच करत राहणार. तरी मी पंढरपूरला जाऊन परत मी निवृत्तीनाथाचा एक त्यांच्या मी ऋणी राहील का तुम्ही मला इथपर्यंत पोहोचवले आणि असेच मला शेवटपर्यंत आम्हा दोघांना पोलीस रिटायरमेंट, आर्मी रिटायरमेंट, आम्ही एक देश सेवाची सेवा करून आलेले आहे. आता आम्हाला समाजामध्ये आम्हाला वावरून पूर्ण हा मेळा बघायचा आहे, तरी तो मेळा आम्हाला साथ देऊ राहिलेला आहे. हे खूप आनंदाची गोष्ट.
याची देही याची डोळा, अनुभवूया निवृत्तीनाथांच्या संगे पांडुरंगाचा सोहळा. Uttar Maharashtra News Network प्रस्तुत आनंदवारी. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर, दररोज फक्त आपल्या उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कवर.